निसर्गरम्य डोंगराच्या कुशीत वसलेलं टुरिझम सेंटर म्हणजे royal villa resort Khanderajuri. Swimming pool, boating, rain dance, दुर्गदर्शन, झुलता पूल, ट्रेकिंग, फनी गेम्स तसेच राहण्यासाठीही लॉजिंगची सोय, जेवण नाश्त्याची सोय, शालेय सहल व प्री वेडिंग फोटोशूटसाठीही उत्तम ठिकाण. जीवनातील अनमोल आनंदाचे क्षण साजरे करण्यासाठी एक वेळ अवश्य भेट द्या. Royal villa resort Khanderajuri, Siddhewadi Khanderajuri road, Khanderajuri, taluka Miraj.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज तालुक्यातील बेळंकी जवळील असणाऱ्या कदमवाडी येथील एका शेतकऱ्याच्या द्राक्ष बागेमध्ये वटवाघळांच्या टोळीने हल्ला करत शेतकऱ्याचे मोठे नुकसान केले. या नुकसानीमध्ये शेतकऱ्याचे तब्बल 4 लाख रुपयांच्या द्राक्ष पिकाचे नुकसान झाले आहे. कदमवाडी येथील लक्ष्मण कृष्णा कदम यांचे गोसिद्ध डोंगराच्या पायथ्याशी गट नंबर 334 मध्ये द्राक्ष शेती आहे. ज्योती सीडलेस या वाणाची काळी द्राक्ष त्यांनी आपल्या द्राक्ष बागेमध्ये लावलेली आहेत. या वाणाची 500 झाडे असून 2 दिवसापूर्वी या द्राक्ष पिकाचा व्यापाऱ्यासोबत व्यवहार ठरला होता. काल ही द्राक्ष तोडून व्यापारी घेऊन जाणार होते. मात्र रात्रीच्या सुमारास द्राक्ष पिकावर झडप मारून तब्बल 4 लाख रुपयांची द्राक्षे फस्त केली. त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं असून एकूण 600 पेटी द्राक्ष माल निघाला असता मात्र केवळ 75 पेटी माल या द्राक्ष बागेतून शेतकऱ्याला मिळाला आहे. या घटनेमुळे शेतकरी हतबल झाला असून हातातोंडाला आलेला घास असा हिरावून गेल्याने हळहळ व्यक्त होत आहे. वर्षभर अतिशय कष्टातून पिकवलेली बाग वटवाघुळाच्या हल्ल्यात नष्ट झाल्याने मदतीची याचना शेतकऱ्याने केली आहे.
माझे नाव लक्ष्मण कृष्णा कदम. बागायतदार. आम्ही पावसाच्या अभावी पावसात एवढ्या बागा जगवल्या, पण शेवटी माल द्यायच्या अगोदर, माल दिल्यावर 2 दिवस अगोदर मालाचा एवढी नुकसानी भरपाई झाल्या, नुकसानी झाल्या, तरी बी एक 4 लाखाचं नुकसान झालं आहे त्याचं.
कशामुळे झाले?
पावसा ते वटवाघूळ रात्रीत वटवाघुळानं खाल्ल्यामुळे, रात्रीत वटवाघुळानं खाल्ल्यामुळे एवढे नुकसानी झालेले आहे.
किती नुकसान झाले?
4 लाखाचं नुकसान झालेलं आहे.
किती पेटी माल निघत होता?
जवळजवळ 600 पेटी माल निघत होता. त्यात वटच 75 पेटी माल निघाला. 600 पेटीपैकी 75 पेटी माल राखला आहे, नाही संपूर्ण खाल्ला आहे.
ह्याच्या अगोदर कधी काय असं?
कधीच नाही झालं. ह्याच्या अगोदर कधीच नाही झालं आहे. आणि आमचं जीवन या बागेवरच असताना एवढा हल्ला झाला आहे, आम्हाला जरा नुकसान भरपाई मिळावी.